नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे तो आलेला आहे. 1792 कोटी इतका निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. नक्की काय GR आहे ते सर्वात पहिल्यांदा पाहूयात. तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा 21 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. या GRमध्ये काय आहे ते थोडक्यात बघूयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, जी काही केंद्र शासनाची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे यामधून प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला 6000 रुपये दिले जातात. त्याचप्रमाणे राज्य शासनाची जी नमो महासन्मान निधी योजना आहे या योजनेतून सुद्धा शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी 6000 रुपये दिले जातात. आणि याच नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी राज्य शासनाकडून वितरित करण्यात आलेला आहे. 28 फेब्रुवारीला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत मिळणार आहे याची घोषणा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. मात्र याची अजूनही कोणतीही तारीख रिलीज झाली नाही आणि याची तारीख रिलीज झाल्यानंतर आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ बनवला जाईल. आता निर्णय काय आहे ते बघून घ्या. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता जो ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. त्या संदर्भात हा GR आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.